भावानो, खूप संताप आहे. आजपर्यंत आम्ही 16-17 आंदोलन शांतीच्या मार्गाने केली, पण आता आमची शांती, आमची सहनशक्ती संपत चालली आहे हे सांगतोय मी या सरकारला. आता आम्ही सहनशक्तीचा, आमच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका देवा भाऊ. ना एकनाथ मामा, एकनाथ मामा, अरे मामा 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 म्हणून या भाच्यावाचन भाचीच तोंडाला ओठ कोरडी पडली, नरडे कोरडे पडले. एकनाथ मामा, हाच महाराष्ट्र आहे का तुमचा? देशातलं पहिलं राज्य प्रशिक्षण भत्ता आणि त्याच आस्थापनेत कायम करणार सरकार हेच का एकनाथ मामा? तुमच्या राज्यामध्ये राज्यातला युवक आज धारातीर्थी पडलेला आहे आणि हा धारातीर्थी पडलेला युवक हाच का महाराष्ट्र आणि हीच का तुमच्या लाडक्या बहिणीवरचं प्रेम, लाडक्या भावावरचं प्रेम, लाडक्या भाच्यावरचं प्रेम, लाडक्या भाचीवरचं प्रेम? एकनाथ मामा, अजून बी तुमच्याबद्दल आमच्या मनात सहानुभूती आहे. आता सहानुभूती संपत जाण्याच्या अगोदर काहीतरी या सरकारमध्ये तुम्ही सहभागी आहात, तुमच्या काळामध्ये ही योजना आलेली आहे. तुम्हाला ह्याच्या पुढे आमचा जर रुद्र अवतार बघायचा नसेल तर लवकरात लवकर सरकारला बोलवा.